नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण, बित्तंबातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मुंब्र्यामधील वाद हा लहान मुलांमध्ये झालेला वाद, त्याला भाषिक आणि जातीय रंग देऊ नका, जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे, राजन साळवी यांचा नाराजीचा सूर कायम. आणि महात्मा ज्योतिबा फुले वाड्यामध्ये सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आळंदीचा दौरा केला. यावेळेला त्यांच्यासोबत मुरलीधर मोहोळ हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. या दौऱ्यामध्ये त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनानंतर माध्यमांशी संवाद साधत असताना मला अतिशय आनंद झालाय की पांडुरंगाच्या आशीर्वादाने एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालाय. आज आळंदीला येण्याची आणि माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. प्रत्येकासाठी हा क्षण सुखाचा असतो, तो मी आज अनुभवलाय, असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे, ते एका दिवसाचं काम नाही. येणाऱ्या काही दिवसात इंद्रायणी पूर्णपणे साफ करून शुद्ध पाणी नदीत सोडलं जाईल, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी मत व्यक्त केलंय.
आळंदीमध्ये दर्शन घेतलेलं आहे, काय भावना आहे सर? पहिल्यांदा आलेला आहे.
मला अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्यानंतर आळंदीला येण्याची संधी मिळाली, माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की प्रत्येकाकरता हा क्षण अतिशय सुखाचा असतो. तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि आमची जी ही मोठी परंपरा आहे, खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे, या विचारानेच आपला maharashtra सातत्याने पुढे गेला आहे आणि भविष्यातही पुढे जात राहील. आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येत असतो.
अनेकांनी आंदोलने केली, उपोषणं केली, अजून इंद्रायणी स्वच्छ नाही, काय सांगाल?
इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे. जवळजवळ सगळ्या शहरांचं, गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं. ते सगळं कॅच करून, ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्रायणीत सोडायचं आहे. त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, मागेच लॉन्च केलेला आहे.
सगळ्या वेगवेगळ्या गावांना, ग्रामपंचायतींना, नगरपालिकांना, महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत. उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलंही एफ्लुएंट जाऊ नये, पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही, त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते. ती व्यवस्था उभी करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू.
देवस्थानचं काम खरं तर गडकरींच्या हस्ते सुरू झालं होतं, म्हणजे तिथलं भूमिपूजन झालं, मात्र आजही ते काम चालू झालेलं नाहीये. केंद्राच्या आणि राज्याच्या याच्यामध्ये निधी अडकल्याचं बोललं जात आहे.
नाही, निधी कुठे अडकलेला वगैरे नाही आहे. त्याच्या काही प्रोसेसेस असतात, त्या प्रोसेसेस चाललेल्या आहेत. टप्प्याटप्प्यानं हे काम देखील पूर्ण होईल.
नव्याने.
मुंब्रामध्ये एक तरुण मराठी भाषिक मुलगा आणि हिंदी भाषिक यांच्यामध्ये झालेला वाद हा कालपासून सर्वत्र चर्चेचा विषय बनला. या विषयाबद्दल पत्रकार परिषद घेऊन आज स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपलं मत व्यक्त केलं. मुंब्र्यामध्ये झालेला वाद हा लहान मुलांमध्ये झालेला वाद आहे, त्याला जातीय आणि भाषिक रंग देऊ नका असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. पाहूया.
हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद आहे. माझी हात जोडून विनंती आहे, कृपया त्याला जातीय, धार्मिक, भाषिक रंग देऊ नका. कृपा करून ते करा. हा पोरगा राहतो कुठे? नाही नाही, मी तुम्हाला विचारतोय. आता मग हे म्हटलं की मग त्याला एक वेगळा रंग येईल, म्हणून माझा प्रयत्न, मी पोलिसांनाही सांगितलं, दोघांनाही बोलून घ्या, काय जे काय चुकलं माकलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा. पण माझी तुम्हालाही विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा maharashtra पेटून उठेल असा रंग देऊ नका. एवढं काही म्हणजे मोठं काय घडलं आहे असं मला हे नाही आहे, पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे. त्याच्यावरती मराठी बोलणं, हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे, आणि त्यांनी यांना सांगायचं मराठीत बोल हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकत नाही. त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. दोघांनाही बोलवून घ्या पोलीस स्टेशनला. कुठल्याही आता लगेच सगळे तयार होतील. जा ना, एका बिल्डिंगमध्ये मराठी माणसाला मच्छी आणि मटण खाऊ देत नाही दक्षिण मुंबईमध्ये, जा जरा तिथे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी आज पत्रकार परिषद सुरू होती. या पत्रकार परिषदेमध्ये एक गोपनीय पोलीस त्यांचं चित्रीकरण करत असल्याचं आढळून आलं. या संपूर्ण प्रकारामुळे जितेंद्र आव्हाड हे चांगले संतप्त झाल्याचं देखील पाहायला मिळालं. ठाण्यामधील SB police गोपनीय विभागाची नजर त्यांच्यावरती असल्याचं त्यांनी सांगितलंय. जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस आव्हाडांच्या पत्रकार परिषदेमध्ये घुसला. ही पत्रकार परिषद आव्हाडांच्या घरामध्ये सुरू होती आणि त्या पत्रकार परिषदेचं पोलिसांकडून चित्रीकरण सुरू झालं. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांनी आपला संताप माध्यमांसमोर व्यक्त केलाय.
आता विरोधकांवर चक्क पोलीस वॉच.
नाही नाही, असं आहे की धक्कादायक आहे.
की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरामध्ये पकडला जातो. म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही, म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता, पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती. हे तर आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिला नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, हे तुमच्याच नजरेसमोर, मला तर माहीत पण नव्हतं, माझ्या लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला वरिष्ठांनी सांगितलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार, हे प्रकरण स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं नव्हतं, गेला होता सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची.
कल्याणमधील अल्पवयीन मुलीवरील झालेला अत्याचार आणि तिच्या हत्येनंतर आता राजकीय पक्षामधील नेत्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करायला सुरुवात केली. याच पार्श्वभूमीवरती सध्या महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या दौऱ्यावरती असलेले केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. कल्याणमधील पीडित कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर रामदास आठवले यांनी त्यांना दिलासा दिलाय. तसेच तुमच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत असं आश्वासन देखील त्यांनी कुटुंबियांना दिलं आहे.
आणि देशभरामध्ये लहान मुलींवर, महिलांवरती अत्याचाराच्या घटना वाढत आहे आणि आपल्या माणुसकीला कलंक लावणाऱ्या घटना प्रत्येक दिवसामध्ये घडत आहे. याचा जे त्या घटनेमधली घटना म्हणजे कल्याणमध्ये कोळशीवाडीमध्ये अत्यंत निघृण अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये आता आरोपी आहे. त्या आरोपीची पत्नी ताब्यामध्ये आहे. आताच मी मित्रा कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी कळवून मला सांगितलेलं आहे की हा जो आरोपी होता तो गुंड होता, त्याच्यावर यापूर्वी कारवाई झाली असती तर कदाचित माझ्या मुलीवर असा प्रसंग आला नसता.
गेल्या काही दिवसांपासून राजापूर विधानसभेचे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी हे नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. याच पार्श्वभूमीवरती राजन साळवी यांनी काल पत्रकार परिषद घेत मी नाराज नाही, त्या फक्त अफवा आहेत असं उत्तर दिलं. परंतु आज पुन्हा एकदा राजन साळवी यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलंय. राजन साळवी असं म्हणतायत की योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे. गेले काही दिवस प्रसार माध्यमांच्या माध्यमातून माझ्या प्रवेशाबद्दल विविध चर्चा सुरू आहेत. त्या अनुषंगाने राजापूर आणि लांजामधील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी मी संवाद देखील साधलाय. तुमच्यावरती अन्याय झालाय, तुम्ही योग्य निर्णय घ्या अशी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळे मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन असं मत राजन साळवी यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर माझ्या पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत, परंतु मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही असं देखील राजन साळवी यांनी मत व्यक्त केलंय आणि आपल्या मनातील नाराजी ही बोलून दाखवली.
काल तुम्ही अफवा म्हटलात, पण आजचा एकंदर तुमचा सूर कसा आहे?
गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शक असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मीही सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन, अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना, माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन, अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत.
नवी मुंबईमधील सानपाडा येथून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. नवी मुंबईमधील सानपाडा या ठिकाणी डीमार्टच्या समोरच दिवसाढवळ्या दुचाकी स्वारांनी गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. नवी मुंबईच्या सानपाडा येथे गोळीबाराचा हा प्रकार घडलाय. 5 ते 6 राऊंड फायर करून आरोपी फरार झाले. या गोळीबारामध्ये एक जण जखमी झालाय. सानपाडा पोलीस स्टेशन जवळच्या डीमार्ट परिसरामध्ये हा प्रकार घडल्याचं समोर आलंय. दोन आरोपींनी बाईकवरती येऊन हा गोळीबार केल्याचा प्रकार घडलाय. जखमी व्यक्तीची ओळख अजून पटली नसून त्या व्यक्तीला खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
कारण आहे, कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा तपास करत आहे?
साधारणतः 9:30च्या सुमारासचा इन्सिडेंट आहे. एक व्यक्ती आहे जखमी, टोके म्हणून, ते ज्या ठिकाणी सकाळी चहा घेत होते, अचानक जेव्हा गाडीत बसले होते, दोन इसम बाईकवरती आले आणि साधारणतः 4 ते 5 राऊंड फायर झालेले आम्हाला सध्या प्रथम दर्शनी दिसते. काही खाली केस त्या बुलेट्सचे जे आहेत ते आपण मिळालेले आहे. जखमी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि सध्या स्टेबल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता याची बॅकग्राऊंड काय, पार्श्वभूमी काय, याचा तपास आमचा सुरू आहे. जखमी व्यक्ती काय व्यवसाय करत होता, त्याचा स्वतःचा काय
बॅकग्राऊंड आहे याचा पण तपास चालू आहे आणि सगळ्या पद्धतीने आमच्या टीम्स क्राईम ब्रांचची आणि police station, local police station आणि झोन वनच्या टीम्स या कंबाईनप्रमाणे काम करत आहेत आरोपींच्या मागं.
सर, ठेकेदार एपीएमसी मधला होता, त्या कुठेतरी वादातून झालाय का? पूर्व?
नाही, आता ही सध्या चर्चा आहे, म्हणजे ह्या चर्चा विविध प्रकारच्या चर्चा आहेत, पण निश्चित कंक्लुजनपर्यंत पोलिसांचं कुठल्याही पद्धतीने आलेलं नाही आहे. जेव्हा जखमी स्वतः बोलण्याच्या मनस्थितीमध्ये असेल त्यावेळेस आणि काही इतर त्या बाकीचे आमचे अँगल्स आहेत जेव्हा स्पष्ट होतील त्यावेळेस नक्की आम्ही एक सांगू शकतो.
Thank you sir.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती. पुण्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामधील फुलेवाडा ह्या त्यांच्या निवासस्थानी सध्या उत्साहाचं वातावरण आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक राजकीय नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, त्याचबरोबर आमदार खासदार यांनी पुण्यामधील फुलेवाडा या ठिकाणी जाऊन सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना आज अभिवादन देखील केलं आहे. राज्यभरातून अनेक नागरिक देखील आजच्या दिवशी ह्या वाड्याला भेट देतात. आज जयंतीनिमित्त महात्मा फुले वाड्यात पारंपरिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती देखील होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त फुलेवाडा येथे शालेय विद्यार्थ्यांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने जनसमुदाय सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होता. या कार्यक्रमाच्या वेळेला ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, खासदार सुप्रिया सुळे, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, धीरज घाटे, कसबाईचे आमदार हेमंत रासने, त्याचबरोबर सुषमा अंधारे हे उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने फुलेवाडा या ठिकाणी त्यांच्या दर्शनासाठी आलेल्या सुषमा अंधारे यांनी माध्यमांसमोर एक सामाजिक संदेश दिलाय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व सावित्रींच्या लेकींना शुभेच्छा देत असताना महिलांसाठी काम करणाऱ्या संस्था आणि संघटना, संविधानिक पदावरती असणाऱ्या व्यक्तींना माझं एक अपील आहे की सेलिब्रिटी आणि वलयांकित व्यक्तींकडे फक्त लक्ष देऊ नका, जे खरोखर पीडित आहेत त्यांच्या प्रश्नांकडे देखील लक्ष द्या, असं सुषमा अंधारे यांनी सांगितलं.
सावित्रीबाईंची जयंती आहे, अनेक वेळा तुम्ही या ठिकाणी येतात, आज जयंती देखील आहे, काय भावना त्या ठिकाणी आहे?
क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या जन्मोत्सवाच्या सगळ्या सावित्रीच्या लेकींना खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्ताने राज्य सरकारकडून अपेक्षा असेल की महिलांच्या प्रश्नावर सिलेक्टिव्हली व्यक्त होऊ नका. महिलांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, संघटना आणि संविधानिक पदांवरच्या सगळ्या व्यक्तींना आमचं अपील असेल की फक्त सेलिब्रिटी आणि वलयांकित व्यक्तित्वासाठीच लक्ष देऊ नका, तर खऱ्या पीडित आणि ज्या खऱ्या सफळ आणि शोषित महिला आहेत त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे, त्याकडे लक्ष देणं.
सावित्रीबाई
पॅरिस ऑलिम्पिक मधील कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे ह्याला अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. आपल्याला अर्जुन पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल स्वप्नील कुसाळे यांनी देखील आपलं मत व्यक्त केलंय, पाहूया.
नमस्कार, मी Swapnil Musale, Paris Olympic bronze medalist. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच दीपाली देशपांडे आहेत, त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर ह्या वर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रांचं खूप खूप धन्यवाद की माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.
वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पुन्हा भेटू, धन्यवाद.